नमस्कार, Sun News Marathi मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विसापूर पुनदी योजनेचे पाणी सावळजला संजयकाका पाटील यांच्यामुळेच मिळाले. तासगाव तालुक्यातील पूर्व भागाला 2014 साली विसापूर पुनदी योजना ही दिवंगत नेते आर.आर. पाटील यांनी केली होती. मात्र त्या योजनेमध्ये सावळजचा भाग नसल्याने येथील शेतकरी नाराज होते. त्यावेळी सर्व शेतकऱ्यांनी सावळजला पुनदी योजनेतून पाणी मिळावे अशी विनंती केली होती. मात्र पाणी देता येत नाही असे मत आर.आर. पाटील यांनी व्यक्त केले होते, असे शेतकरी सांगतात. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून पाणी टंचाईला इथल्या शेतकऱ्याला सामोरे जावे लागत होते. मागील काही महिन्यांपूर्वी येथील शेतकरी संजयकाका पाटील यांना भेटले असता त्यांच्या प्रयत्नातून मार्च महिन्यामध्ये विसापूर पुनदी या योजनेतून पाणी देण्यात आले. संजय पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे विसापूर पुनदी योजनेची पाईपलाईन फोडून ती पाईपलाईन सावळज येथील 700 मीटर पाईप खोदून सावळज देण्यामध्ये आली. यामुळेच 200 एकर जमीन आज ओलिताखाली आली आहे. या भागातील शेतकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याचा व शेतीसाठीच्या पाण्याचा प्रश्न हा कायमचाच मिटलेला आहे, असे शेतकरी समाधान व्यक्त करीत आहेत.
पुणदी उपसा सिंचन पाईपलाईन झाल्यापासून आम्ही आमदार आर.आर. पाटील यांच्याकडे मागणी करत होतो, पण आम्हाला तिने असं सांगितलं की ही पाईपलाईन फोडून पाणी देता येत नाही तुम्हाला. त्यानंतर आम्ही काकांच्या पाठीमागं लागलो. काकांनी आम्हाला पाईपलाईन पुणदी उपसा सिंचन पाईपलाईन फोडून कृष्णा खोरे महामंडळ ह्याच्यातून आम्हाला ही पाणी दिलं आणि त्यामुळं आमची जवळजवळ 200 एकर जमीन ओलिताखाली आलेली आहे इथली सावळजची. काकाच्या कार्याला आणि कामाला हे आमचा सलाम.